आपण सर्व समाज बांधव भगिनी, आपल्या समाजाचे आद्य प्रवर्तक नाना, त्यांचे सर्व शिलेदार आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार, पोलीस, सर्व सहाय्यक, सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार. खूप चांगलं असं नियोजन आहे. या नियोजनाचं खरं श्रेय जातं आपण सर्व बांधवांजवळ. अनेक भोर तालुका असेल, पुरंदर तालुका असेल, पूर्ण महाराष्ट्रातून ज्या ज्या ठिकाणी आपण सर्व बांधव भगिनी या ठिकाणी आलात, सर्वांनी या आज आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे, याचा खऱ्या अर्थानं आपल्या सर्व बांधवांना आपल्या शेतीच्या काही गोष्टींसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी त्याचा फायदा होणार आहे. आणि आपण आपल्या आराध्य दैवत उमाजी नाईक यांचं नाव देण्यासाठी आपण या ठिकाणी आग्रही आहोत. आणि हा आग्रह, हा आपला हट्ट आपलं सरकार मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने काम करते आणि हा हट्ट आपला पुरवण्यासाठी ते आग्रही असतील, त्यासाठी आपण सर्व बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहात आणि या आग्रहाला सर्वांचं मनोबल लाभो, आपल्या राजकीय व्यक्तींना आपल्या सर्वांच्या आग्रहाचे मान्यता देण्यासाठी श्रेय मिळावं आणि आपलं काम धडाडीने आणि चांगल्या पद्धतीने व्हावं. या पुढील काळामध्ये आपण या ठिकाणी जमू केव्हा तर नाव देण्यासाठी आणि नाव मिळालं म्हणून आभार मानण्यासाठी नानांना या ठिकाणी सर्वांच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा या पुढील कामासाठी. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.